आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो याचा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलो आणि आई दुपारी असं कधी घडले? आपण जेवायच्या आधी आईचं ताट कधी वाढले? पण तुम्ही सांगा, घरी येताना विनाकारण आईसाठी तुम्ही काय आणता? तुम्ही घरी येताना विनाकारण आईसाठी काय आणता? बरं तुम्ही सांगा, तुमच्या आईचा स्वतःचा फेवरेट Colour कोणता आहे?
Speed.
देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिले का शेवटची आई ऑनलाईन कधी आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी आपण तिच्या मैत्रिणींना बोलवून कधी देतो? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. तरीही बाळाला कोणी बोललं ना तिचं मन येतं भरून. आपण मात्र बोलताना शिव्या देतो आईवरून. अहो लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. अहो लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. कधी देवापुढे, दैवापुढे, नशिबापुढे लक्षात ठेवून सतत हात पसरते. फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचा खरबड हात एकदा हातात घेऊन बघा ना. कितीही करतो गाजवा तुम्ही, कितीही करतो गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईनं कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा आणता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंडी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंडी. बाळाने कधी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नको कोणाची स्पर्धा देवा, नको कोणाचा हेवा. जग जिंकायचं असेल ना मित्रांनो तर आईच्या पायावर डोकं ठेवा. जग जिंकायचं असेल ना मित्रांनो तर आईच्या पायावर डोकं ठेवा. धन्यवाद.